तर विद्यार्थ्यांना एक स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय स्पेशल असलेले GK questions या ठिकाणी समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरतीसाठी असणारे कव्हर करणार आहोत, पाहणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांना एक रिक्वेस्ट आहे किंवा एक सूचना आहे. 470 पेजेसची PDF आपण या भरतीसाठी तयार केलेली आहे, जे की 149 मध्ये दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी काय आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही, व्हॉट्सअप करायचा आहे इच्छुक विद्यार्थ्यांनी. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते. सबस्क्राईब केल्याने काय होईल की आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करतात तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, मिळून जाईल. तर सुपर क्लासला सुरुवात करूया आणि एक लाईक केल्याशिवाय जायचं नाही. चला तर सर्वात पहिला प्रश्न असा आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वात लांब वाहणारी नदी आपल्याला विचारलेली आहे पहिल्या प्रश्नामध्ये की ती कोणती आहे. ऑप्शनमध्ये दिलेली आहे गोदावरी, गंगा, तापी किंवा ब्रह्मपुत्र. तर ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी योग्य आहे. गोदावरी ही जी नदी आहे महाराष्ट्रातील सर्वात लांब वाहणारी असलेली आपल्याला दिसते. प्रश्न दुसरा कव्हर करूया. भारताच्या सरहद्दीवरून एकूण किती सरहद्दीवर एकूण किती देश आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. आपल्या भारताच्या सरहद्दीवर एकूण 4 देश, 6 देश, 5 किंवा 7 देश. तर ऑप्शन क्रमांक 4 एकूण 7 देश जे आहे भारताच्या सरहद्दीवर एकूण असलेले आपल्या सर्वांना दिसतात. प्रश्न तिसरा कव्हर करूया. या ठिकाणी मराठी कवितेचे जनक असे खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस किंवा कोणत्या कवीस म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. मराठी कवितेचे जनक गोविंदाग्रज, केशवसुत, कुसुमाग्रज किंवा या ठिकाणी वरील नाही. ऑप्शन क्रमांक 1 केशवसुत यांना जे आहे मराठी कवितेचे जनक असे म्हणताना आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न चौथा, राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राज्यपाल कोणाकडे करतो ते विचारलेलं आहे. एखाद्या राज्यामध्ये राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस मुख्यमंत्री, गृहमंत्री, राष्ट्रपती किंवा पंतप्रधान. तर ऑप्शन क्रमांक 3 राज्यपाल हा जो व्यक्ती आहे राष्ट्रपती यांच्याकडे या ठिकाणी राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस हे करत असतो. प्रश्न पाचवा कव्हर करूया. या ठिकाणी महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यामध्ये कोणते डोंगर स्थित आहे ते विचारलेलं आहे. जिल्हा लक्षात घ्या, नंदुरबार हा जिल्हा आहे आणि विचारलेलं डोंगर आहे. तर दरकेसा, अस्तंबा, वेरूळ किंवा मुदखेड. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 अस्तंबा हे जे डोंगर आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसते.
प्रश्न सहावा, गंधक मिश्रित पाण्याचा जो झरा आहे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे ते विचारलेलं आहे. गंधक मिश्रित स्पेशली महाबळेश्वर, रामेश्वर, कापेश्वर किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. कापेश्वर या ठिकाणी गंधक मिश्रित जो आहे तो पाण्याचा झरा स्थित असलेला दिसून येतो. प्रश्न या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा, वृद्धगंगा असे खालीलपैकी कोणत्या नदीस म्हणतात ते विचारलेलं आहे. वृद्धगंगा असे ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी गोदावरी, कोयना, गंगा किंवा पैनगंगा. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर योग्य राहणार आहे 1, गोदावरी नदीला जे आहे वृद्धगंगा असे संबोधलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न आठवा की पार आणि शिवार हे जे प्रसिद्ध पुस्तक आहे, पुस्तकाचे लेखक आपल्याला विचारलेले आहे. खूप महत्त्वाचं हे पुस्तक आहे पार आणि शिवार. तर दत्ता भोसले, इरावती कर्वे, चंद्रकांत चोरघडे किंवा भालचंद्र नेमाडे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. दत्ता भोसले यांनी जे आहे पार आणि शिवार या पुस्तकाचे लेखक असलेले दिसून येतात. तर प्रश्न या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा, विनम्र शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला दिलेल्या पर्यायापैकी ओळखायचा आहे की कोणता आहे. विनम्र हा शब्द विचारलेला आहे. विनयशील, सुशील, विनम्य किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 4 विनम्य, सुशील तसेच विनयशील हे सर्व जे आहे कोणत्या, तर विनम्र शब्दाशी समानार्थी असलेले दिसून येतात. प्रश्न या ठिकाणी दहावा, 42व्या घटना दुरुस्तीनुसार कोणते शब्द हे राज्यघटनेमध्ये समाविष्ट झालेले आहेत ते विचारलेले आहे. घटना दुरुस्ती कितवी आहे विचारलेली, 42वी घटना दुरुस्ती. तर धर्मनिरपेक्ष, अखंडता, याच ठिकाणी समाजवाद किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक किती 4 या ठिकाणी योग्य आहे. समाजवाद, अखंडता, धर्मनिरपेक्ष हे सर्व शब्द 42व्या घटना दुरुस्तीनुसार राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेले दिसून येतात. प्रश्न 11वा या ठिकाणी अरे संसार संसार हे प्रसिद्ध पुस्तक जे आहे ते कोणाचे आहे, कोणी लिहिलेले आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. पुस्तकाचं नाव अरे संसार संसार हे असलेले दिसते. इरावती कर्वे, चंद्रकांत चोरघडे, भालचंद्र नेमाडे किंवा विश्वास पाटील. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 म्हणजे चंद्रकांत चोरघडे यांचे जे आहे अरे संसार संसार हे जे पुस्तक आहे ते असलेले दिसून येते. प्रश्न 12वा की कोणत्या सभागृहाला निलंबकारी सभागृह म्हटले जाते ते विचारलेले आहे. जे निलंबकारी सभागृह आहे दिलेल्या पर्यायापैकी कोणते आहे, लोकसभा, विधान परिषद, राज्यसभा किंवा या ठिकाणी विधानसभा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राज्यसभेला जे आहे निलंबकारी सभागृह असे म्हटले जात असताना आपल्या सर्वांना दिसून येते. तर प्रश्न या ठिकाणी 13वा, पाण्यात विरघळणारे खालीलपैकी कोणते जीवनसत्व आहे जे की पाण्यामध्ये विरघळणारे आहे. ऑप्शनमध्ये दिलेले आहे जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व सी किंवा जीवनसत्व डी. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे जीवनसत्व बी हे जे आहे एक पाण्यात विरघळणारे जीवनसत्व असलेले आपल्या सर्वांना दिसते.
तर प्रश्न 14वा की शरीरातील सर्व इंद्रियावर ताबा ठेवणाऱ्या संस्थेस काय म्हणतात? शरीरातील सर्व इंद्रियावर जी ताबा ठेवते त्यास काय म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. तर अभिसरण संस्था, चेता संस्था, उत्सर्जन संस्था किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. शरीरातील सर्व इंद्रियावर ताबा ठेवणाऱ्या संस्थेचं चेता संस्था असे म्हणताना आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न 15वा, दुधाचा जो रंग असतो तो पांढरा कोणत्या घटकामुळे होत असतो? कोणता घटक कारणीभूत असतो ज्यामुळे दुधाचा रंग पांढरा होतो? तर लॅक्टोज, कॅल्शियम, केसिन किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 3 केसिन या घटकामुळे दुधाचा रंग जो असतो तो पांढरा असलेला आपल्याला दिसतो. प्रश्न 16वा की गोदावरी नदी भारतातील कोणत्या राज्यात, अच्छा हे पुन्हा एकदा रिपीट क्वेश्चन झालेला आहे, आपण त्याला स्किप करूया. तर पुढचा प्रश्न असा आहे, लावारसापासून निर्माण झालेल्या खडकांना काय म्हणतात ते विचारलेलं आहे. जेही खडक लावारसापासून निर्माण होतात त्यांना अग्निज खडक, गळाचे खडक, या ठिकाणी पर्याय चुकलेला आहे, माफ करा, रूपांतरित खडक. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 अग्निज खडक असे जे आहे लावारसापासून जे निर्माण झालेले खडक असतात संबोधले जात असते. प्रश्न 18वा की कुस्ती या खेळाची संबंधित असलेले नाव खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. जे की या ठिकाणी खेळ आहे विद्यार्थ्यांनो, कुस्ती हा दाखवण्यात आलेला आहे. सचिन तेंडुलकर, सौरभ गांगुली, विराट कोहली किंवा ओम प्रकाश दहिया. ऑप्शन क्रमांक 4 ओम प्रकाश दहिया हे जे व्यक्ती आहेत कुस्ती खेळाशी संबंधित आहेत. प्रश्न 19वा, राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार नवीन राज्याची निर्मिती संसदेमार्फत केली जात असते ते विचारलेलं आहे. कोणतेही जर नवीन राज्य निर्माण करायचे झाले तर कोणते राज्यघटनेतील कलम उपयोगात आणले जाते, कोणत्या कलमानुसार केली जाते? कलम 4, कलम 3, कलम 2 किंवा कलम 5. तर ऑप्शन क्रमांक 2 कलम 3 नुसार जे आहे राज्यघटनेतील कोणत्याही नवीन राज्याची जी निर्मिती आहे आपल्या भारतामध्ये करताना दिसते. प्रश्न या ठिकाणी 20वा, तर फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्राचार्य म्हणून खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी किंवा समाजसुधारकांनी जर म्हटले तर आपण चालेल, तर कोण होते ज्यांनी कार्य केलेले आहे प्राचार्य म्हणून फर्ग्युसन कॉलेजमध्ये? महात्मा गांधी, पंडित नेहरू, विनोबा भावे किंवा गोपाळ आगरकर. तर ऑप्शन या ठिकाणी 4 योग्य आहे. गोपाळ आगरकर यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो तर कोणत्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्राचार्य म्हणून कार्य केलेले आहे. प्रश्न 21वा, रेशीम उद्योग प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. रेशीम उद्योग प्रशिक्षण केंद्र, जालना, सातारा, लातूर किंवा पालघर. तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच विद्यार्थ्यांनो लातूर या जिल्ह्यामध्ये जे आहे कोणते रेशीम उद्योग प्रशिक्षण केंद्र स्थित असलेले दिसून येते. तर प्रश्न 22वा कव्हर करूया. देवीचे आद्यपीठ वणी हे खालीलपैकी कोठे स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. देवीचे अर्धेपीठ वणी विचारलेले आहे. ऑप्शनमध्ये नाशिक, नागपूर तसेच जालना किंवा पालघर दिलेले आहे. आपण या ठिकाणी ज्याचं उत्तर कव्हर केलं तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच नाशिकमध्ये देवीचे अर्धेपीठ वणी हे स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न 23वा, खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राचे नामांकन प्रबुद्ध भारत असे करण्यात आलेले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कोणते वृत्तपत्र होते ते? तर या ठिकाणी मूकनायक, जनता, समता, बहिष्कृत भारत. तर ऑप्शन क्रमांक 2 जनता या वृत्तपत्राचे जे प्रबुद्ध भारत, जनता या वृत्तपत्राचे जे नामांकन आहे काय केलेले होते? प्रबुद्ध भारत असे करण्यात आलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर प्रश्न 24वा की महात्मा फुले यांना कोणत्या क्रांतीचे जनक म्हणतात ते आपल्याला या प्रश्नामध्ये विचारलेले आहे. कोणत्या क्रांतीचे जनक आहेत महात्मा फुले? शिक्षण क्रांतीचे, सामाजिक क्रांतीचे, आर्थिक किंवा राजनैतिक क्रांतीचे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. सामाजिक क्रांतीचे जनक जे आहे महात्मा फुले यांना संबोधले जात असते हे आपल्याला दिसते. तर प्रश्न 25वा, खालीलपैकी कोणत्या किरणांची भेदनशक्ती ही सर्वात कमी असते ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणते किरण आहे ज्यांची भेदनशक्ती सर्वात कमी असते? बीटा किरण, अल्फा किरण, गॅमा किरण किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 2 अल्फा किरण या किरणाची भेदनशक्ती जी आहे सर्वात कमी असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न 26वा, तर भारतातील सर्वात थंड महिना जो असतो तो कोणता असतो ते विचारलेलं आहे. सर्वात थंड महिना जानेवारी, डिसेंबर, सप्टेंबर किंवा फेब्रुवारी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. जानेवारी हा जो महिना आहे तो भारतातील सर्वात अतिशय थंड असलेला एक महिना आपल्या सर्वांना दिसतो. तर प्रश्न 27वा, प्रवाळ खडक हा खालीलपैकी कशात आढळतो ते आपल्याला विचारलेलं आहे. प्रवाळ खडक हा विचारलेला आहे. लावारसामध्ये, नदीमध्ये, सॉरी तलावामध्ये, नदीमध्ये, समुद्रामध्ये किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक 3 समुद्रामध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो कोणता, तर प्रवाळ खडक हा आपल्याला आढळताना आपल्याला पाहावयास मिळतो. प्रश्न 28वा, दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात येते ते विचारलेलं आहे. थंड हवेचे नाव जे ठिकाण आहे नाव आहे दार्जिलिंग हे, तर महाराष्ट्र, गुजरात, पश्चिम बंगाल किंवा तेलंगणा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. पश्चिम बंगाल राज्यामध्ये दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसते.
प्रश्न 29वा की सार्क संघटनेमध्ये एकूण किती देशांचा समावेश आहे आपल्याला विचारलेला आहे. संघटना ही सार्क विचारलेली आहे, तर 4 देशांचा, 6 देशांचा, 8 देशांचा किंवा या ठिकाणी 9 देशांचा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. 8 देशांचा जो समावेश आहे सार्क संघटनेमध्ये झालेला आहे. सर्वात मोठा देश सार्क संघटनेमध्ये कोण आहे तर आपला भारत देश असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 30वा, भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आपल्याला विचारलेली आहे. सर्वात लांब पश्चिम वाहिनी, स्पेशली पश्चिम वाहिनी नदी, तर कोयना, गोदावरी, गंगा किंवा नर्मदा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 योग्य आहे. नर्मदा ही नदी भारतातील सर्वात पश्चिम वाहिनी नदी असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. आता सुपर क्लासला सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर की 470 पेजेसचे आपण जे PDF तयार केलेली आहे, जे की आपल्याला 149 मध्ये दिले जात आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, 820868 या ठिकाणी 6856 24 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप नक्कीच करायचा आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेली, लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते, कोणत्याही प्रकारचा शुल्क आपल्याला लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल तेव्हा पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल आपल्या चॅनलवर, त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, मिळून जाईल या कारणास्तव. आणि सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक तुमच्यातर्फे जो करून आहे, थोडासा प्रोत्साहन आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या सुपर क्लासला नक्कीच दाखवायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.